संजय पांडे। आज जन्माष्टमी गोपाल काला के शुभ अवसर पे यहाँ पे मनोरमा नगर में आप देख सकते हैं कि कितना सुंदर यहाँ पे आयोजन किया गया है प्रिंस ग्रुप की तरफ से। ये चौथा साल है और मेरे ख्याल से मैं बरकरार, मेरी भी हैट्रिक हो चुकी है और मेरा भी ये चौथा साल है यहाँ पे आने का। मुझे आ, करण ने, शिवम ने, उनके पूरे ग्रुप ने अप्रोच किया कि यहाँ पे इनने कुछ एक नई शुरुआत किया है, तो मैंने भी उसमें साथ दिया और आज आप देख सकते हैं कि कहाँ से शुरू किया था और ये कहाँ आगे पहुंचा है। चालीस से ज्यादा मंडल यहाँ पे ऑलरेडी आ चुके हैं। इतना अच्छा मेरे अभी आके सामने सात घर का यहाँ पे अभी अटेम्प्ट किया गया, वो थोड़े से रह गया, अभी फिर भी उन्होंने मेरे ख्याल से पांच थर पे हांडी फोड़ दी। इसी तरह से मैंने शुभकामनाएं दूंगा कि आज ये मनोरमा नगर और इस तरफ में जिस तरह से ये प्रभावशाली हो रहा है, फेमस हो रहा है, उसी तरह से ये प्रिंस ग्रुप की हंडी पूरे थाने भर में फेमस हो और मुंबई से तक यहाँ पे आ, मंडल आए, पथक आए और उनको यहाँ पे प्राइज जीत के जाए। तो जैसे कि मैंने कहा कि ये जो एक त्योहार है, अब ये त्योहार कम ये एक स्पोर्ट में भी कन्वर्ट हो गया है। जैसे एक क्रिकेट है, फुटबॉल है, वैसे अब दहीहंडी भी एक स्पोर्ट में कन्वर्ट हो गया है और उसका श्रेय जाता है हमारे शिवसेना युवा सेना के कार्याध्यक्ष पूर्व सरनाईक जी का, जिनने प्रो गोविंदा का आयोजन किया। उसका तीसरा सीजन था, उसमें मेरी भी दिलचस्पी बढ़ी तो मैंने और मेरे साथ में दो लोग और विकेश भोईर और अशफाक जी ने एक टीम लिया जिसका नाम था नाम है लखनऊ पैंथर्स, और शिवनेरी गोविंदा पथक भांडुप के जो है वो हमें ऑप्शन में मिले। तो उस तरह से वो स्पोर्ट देखते हुए आज मुझे अच्छा लग रहा है कि ये आगे चल के इसका स्कोप इतना ज्यादा है कि ये ओलंपिक में तक जा सकता है और अब ये सिर्फ महाराष्ट्र लेवल पे नहीं रह के ये हिंदुस्तान बल्कि अंतरराष्ट्रीय लेवल पे जा चुका है। एग्जैक्टली उसका रूल्स एंड रेगुलेशन नहीं आइडिया है, बट मेरे ख्याल से वहां पे आप मैं बताऊं तो महाराष्ट्र की जो पूरी कमेटी है वो वहां पे इन्वॉल्व है, तो उन्होंने कोई चीज सोच समझ के किया होगा। और जैसे एक ऑर्थोडॉक्स दहीहंडी होता है वैसा वहां पे नहीं किया जा रहा है, वहां पे रिले भी खिलाया जा रहा है, वहां पे टाइमिंग का खेल है। तो ये नहीं कि मतलब आप मतलब आराम आराम से चढ़े, आराम आराम से उतरे, वैसा नहीं, वहां पे सब टाइमिंग है। तो इसीलिए शायद उसको मद्देनजर रखते हुए एज का कैटेगरी रखा होगा। और सिर्फ एज का ही नहीं, उनने इसको इतना प्रोफेशनल किया कि जय जवान जैसा इतना अच्छा मंडल भी उसमें भागीदार नहीं हो पाया क्योंकि उनने रूल फॉलो नहीं किया। तो इसी वजह से मैं उसको रिस्पेक्ट करूंगा। जैसे मैंने कहा कि अब ये एक सिर्फ त्योहार नहीं, एक फीलिंग नहीं, अब ये एक स्पोर्ट में कन्वर्ट हो गया है, तो उसको वैसे हमें उसका रूल्स का भी आदर सम्मान करना पड़ेगा। यहाँ पे नब्बे परसेंट आपको युवा दिखेंगे, ये एक युवाओं का खेल है, तो मैं चाहूंगा कि युवाओं को उसमें सपोर्ट सपोर्ट दे भी, दिलचस्पी भी लें और एक चीज का ध्यान रखें, जो उनके घर पे उनके माता पिता रुके, उनके रिश्तेदार रुके हैं, उनको तकलीफ ना पहुंचे ताकि उनको हानि ना हो और वो लोग सुरक्षित रहे। और जैसे कि आपने कहा कि उनको स्पोर्ट्स कोटा मिले और उसकी तरफ से उनको कुछ आगे की नौकरी, ये सब का जो आपने कहा बात, तो उसके लिए भी जो हमारी सरकार है उनने भी हर एक गोविंदा पथक को पहले तो इंश्योरेंस का आश्वासन दिया है और उसके साथ ही जो भी उनकी कमियां हैं उसके लिए भी कहीं ना कहीं उनको अपॉर्चुनिटी दी जा रही है.
पथकांना मी हेच आवाहन करणार, सगळ्यात आधी तर मी त्यांना सांगेन तुम्ही अं, जे खेळ हा आपला जो पारंपरिक खेळ आहे, हे जे परंपरागत आहे, तर त्याच्यात तुम्ही स्वतःची काळजी घ्या, देशाची काळजी घ्या. आणि आपला देश आज अं, काही वर्षात अं, जे अं, एक वाटचाल आपल्या देशाची एक समृद्धीकडे आहे, तर प्रत्येक माणसाला आपल्या देशाचा अभिमान वाटला पाहिजे आणि प्रत्येकाने देशासाठी काहीतरी मनात एक भावना ठेवून एक चांगलं सिटीजनचं कर्तव्य निभावलं पाहिजे. प्रत्येक ठिकाणी मी पाहिलंय, पूर्ण ठाण्याभर मी आज फिरलेली आहे हंड्यांसाठी, मी सगळीकडे पाहिलंय, आज सगळ्यांचं मेन थीम हे सिंदूर ऑपरेशनच होतं, सिंदूर ऑपरेशनच होतं. याचं कारण असं आहे की आम्हा सगळ्यांना, सगळ्या देशवासियांना एकच या आमच्या आर्मीला सांगायचंय, आमच्या देशाच्या जवानांना सांगायचंय की आम्हाला तुम्ही जे सिंदूर अं, जे सिंदूर ऑपरेशन करून आम्हाला जे एक अं, आपण म्हणतो ना, आम्हाला जे त्यांनी अं, एक अं, काय म्हणतो आपण त्याला, ते सेफ्टी दिलेली आहे देशवासियांना, तर एक कौतुक म्हणून आज सगळीकडे सिंदूर यात्रा हे सगळ्यांनी हा मेन थीम ठेवलेला आहे आणि त्याचं अतिशय कौतुक आम्हा सगळ्यांना आहे. आणि त्यांचे अध्यक्ष करण आवताडे आणि अं, शुभम हे दोघे नेहमी अं, आपल्या मनोरमासाठी चांगलं कार्य करत असतात आणि आज त्यांनी दहीहंडी ही मोठ्या अं, खूप जल्लोषात ठेवलेली आहे आणि भरपूर असे ग्रुप्स इथे येऊन गेलेले आहेत. सकाळपासून इथे अगदी जल्लोषाचा माहोल आहे. मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करते या गोष्टीसाठी आणि त्यांना पुढील त्यांच्या वाटचालीसाठी खूप शुभेच्छाही देते की त्यांनी असंच यांचं काम पुढे चालत चालत ठेवावं.
हा पूर्ण कार्यक्रम आहे ना, एकटा जेपी शिवम गुप्ता किंवा करण अवताडे ह्या दोघांवर न होता जेवढे पण माझे मित्रमंडळी आहेत, तुमचे सदस्य आहेत, सर्वांनी केलेला सर्वांनी केलेली मेहनतीचा हा आमचा फळ आहे आणि हा यशस्वीरित्या पूर्ण कार्यक्रम करण्याचा यांचाही पूर्णपणे पाठिंबा आहे. कारण यावेळी जो ऑपरेशन सिंदूर हा जो थीम घेतलेली आहे, आपण दरवर्षी वेगवेगळ्या विचारांची थीम घेतो, लोकांना काहीतरी विचार देण्याचा प्रयत्न करतो. यावर्षी ऑपरेशन सिंदूर जेणेकरून लोकांनी स्पर्धा परीक्षेत उतरावे आणि प्लस युपीएससी एमपीएससी मध्ये भाग घ्यावा, परत भारतीय युद्धामध्ये किंवा भारतीय सैनिकांच्यासाठी भरतीमध्ये उतरावे, हे आमचं प्रमुख कारण असतं. त्याच्या व्यतिरिक्त प्रिन्स ग्रुप फाउंडेशन जे आहे ऑपरेशन सिंदूर ह्याच्यामध्ये आज विशेष करून आपल्याकडे कारगिल युद्धातील सैनिक आले होते आणि त्यांचा सत्कार केला आणि त्यांनी काही आम्हाला विचार दिले आणि आपल्या युवकांनाही त्यांनी प्रोत्साहन केलं की जेणेकरून तुम्ही उतरावे, युपीएससी एमपीएससी क्लिअर करावे या विचाराने.
तुम्ही युवा नेतृत्व करता आहात आणि तुमच्या जे दहीहंडी आहे, चार वर्ष झाले त्याला, आणि या दहीहंडीमध्ये किती लोक सामील झाले आणि किती भाग घेतले?
नाही नाही म्हणलं तरी हे आतापर्यंत ते तीस पस्तीस तर जणांनी सहभाग घेतला, काही आणि येण्याचे बाकी आहेत. आमच्या गावाचे एक मंडळ येणार आहेत, त्यांच्याही ट्रॉफ्या बाकी आहेत, त्याही त्यांच्याही हंडी वेटिंग करतो आम्ही सर्वजण. त्यांनी याव्या लवकरात लवकर ट्रॉफी पुढे. आणि खूप सारे नाही नाही म्हणजे दरवर्षी एक पन्नासच्या घरात आमचं पूर्ण मंडळ येतात आमच्याकडे गोविंदा पथक, आणि सुखरूपपणे एकही एकालाही इजा न होता हा पूर्णपणे कार्यक्रम पार पाडला जातो.
काय?
पहिली गोष्ट, तुम्ही कुठेही थर लावा, फक्त सर्व बालगोपालांचा विचार करून आणि नीट प- पद्धतशीरपणे करा आणि सराव खूप अगोदर करा, जेणेकरून तुम्हाला या दिवशी कोणताही इजा होणार नाही आणि सुखरूपपणे तुम्ही घरी जाचाल. कारण की तुमची आई वाट पाहते, तुमची सर्वजण सखी आहेत, प्रत्येकाची बहीण आहे, मुलगी आहे, ताई आहे, हे वाट पाहतायत सर्वांचे. तुम्ही नीटपणे उतरावे आणि चढावे ही विनंती करतो सर्वच बालगोपाल यांना मी. महिलांसाठी आज विशेष कार्यक्रम म्हणजे आमच्या छोट्या भगिनी लाठीकाठीच्या, एक बोलतो ना दहा वर्षाच्या किंवा वीस, कमीत कमी ना सातवी ते आठवीच्या विद्यार्थिनींनी इथे लाठीकाठीचा खेळ, मर्दानी खेळ करून दाखवला, जेणेकरून हा मर्दानी खेळ प्रत्येकाच्या मनामध्ये बिंबवला आणि जेणेकरून प्रत्येकाने, प्रत्येक महिलांनी स्पष्टपणे कोणत्याही संकटाला मागे पडून आणि संकटात फेस जावा हा पूर्ण प्रयत्न होता या.